तर नमस्कार मित्रांनो, अखेर शेवटी बायकून पैसे काढून दिले बरं का. हे पैसे घ्यायसाठी किती खोटं बोलावं लागलं, किती पाणी लावावं लागलं, अखेर शेवटी दिले काढून सनी. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये बघा बायकोला किती पाणी लावावं लागलं पैसे द्यायसाठी.
घ्या इकडं पैसे. खोटं बोलणं लागलं ना, घ्या इकडं.
तर मित्रांनो,
काही गरज नाही मला घ्यायची, घ्या इकडं. खोटं बोलणं लागलं ना तुम्हाला.
तर
हं?
थांब ना, अरे नाही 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 नाही, खोटं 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 नाही.
नाही. नाही, खोटं बोलणं लागलं, घ्या इकडं. हं?
तर मित्रांनो, हे बघा, व्हिडिओमध्ये बघा काय काय किती पाणी लावावं लागलं बायकोला पैसे घ्यायसाठी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईबर करा आणि व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद. दिना.
नाही भेटत.
हा दिना, चारच दिना.
नाही भेटत.
दिन लवकर.
हं. काहीच नाही भेटत.
अरे 4च हजार काढून दिना.
बिलकुल पण नाही.
हा, बाकीच्या नवऱ्याला बरोबर देते बाया पैसे.
देत असेल द्या ना, देत असेल.
हा, मग तुला काय झालं नाही द्यायला?
नाही द्यायची मग इच्छा.
हा,
मग इच्छा.
देना देना.
नाही.
4च हजार दे फक्त. पेमेंट लोक.
नाही.
पेमेंट लोक दे, पेमेंट लोक.
नाही भेटणार.
मग काम बी होऊन जाईल तेवढं.
कोणा कुणा घ्या, काही करा करत बसा का.
आणि मग काम होऊन जाईल तेवढं, दे ना.
हं. नाही द्यायचे मग. नाही तर मग जा बँकेत वा.
हा तुला हा, कोणाचं?
जा पासबुक घेऊन बँकेत आणा. हो.
तो पासबुक घेऊन जाऊन बँकेत जाऊन काय करू? ते मला थोडी पैसे देणार आहे तू असल्याशिवाय.
देईन तर आणा. मग आणि मग घ्या घेऊन चालली तर आणा मग तिथून.
हा, अरे पण ते मला कसं काय पैसे देते?
मग
मला द्यायचे नाही ना.
आणा मग काढून.
अरे पण मला पैसे देणार. मी काय म्हणालो, 4च हजार दे मला तू. मी तुला पेमेंट झाले की लगेच देऊन टाकतो.
नाही भेट.
पेमेंट अरे झाले झाले देतो म्हणलं ना, लगेच झाले झाले तुला 4000 रुपये देऊन टाकतो.
कोणा कुणा पहा काही करा वाटलं.
अरे नाही भेटू राहिले म्हणून तर मी तुला म्हटलो ना, नाही तर मी तुला म्हणलो असतो का? पेमेंट झाले झाले घेऊन टाक लगेच. पेमेंट झाले की लगेच 4000 रुपये तुला अकाउंट वाटलं तर बँकेत मारून देतो लगेच. मग गाडी बंद पडली त्याच्यामुळं.
आवश्यकता नाही. आवश्यकता नाही मला.
नाही ऐक ना, मग गाडी बंद पडली.
पडेल असून पै पै जा.
नाही ना,
मी कशी जाते पै पै तसं.
तुझ्या जवळ थोडी जवळ आहे तुझी, मग लांब आहे.
जा तुम्ही पण हा.
नाही ऐक ना,
काही नाही ऐका घ्यायचा. हं?
काही नाही, फक्त चार चार मी काय सांगतो तुला, ऐक ना.
नाही. नाही नाही, तुम्हाला जीव आहे मला जीव नाही.
अरे जीव तुला बी आहे, मला बी आहे.
तुम्हाला गाडीवर लागत.
हां, लाडक्या भावाचे पैसे ती काढून सनी.
नाही भेटणार.
दिना दिना दिना.
हं. नाही.
अरे मग काम बंद पडलं, गाडी बंद पडली, मला अंधार कोंदराचं झाला का तर पै पै.
चारच का पेमेंट झाले का लगेच तुला देऊन टाकतो मी.
हम्म.
झालं झालं त्याच दिवशी.
ते
13 तारखे तुला पैसे भेटून जाईल.
नाही म्हणजे नाही.
अरे भेटन म्हणलं ना, भेटन.
एकच शब्द नाही.
भेटन म्हणलं, भेटन.
नाही.
ऐक नाही, देणं काढून सगळं.
हम्म.
अरे देईन म्हणलं तुला, पक्क देईन म्हणलं, पक्क देईन.
कोणा कोणाचा कोणा कोणाचा हातावर?
अरे नाही भेटून म्हणून तर मी तुला म्हणलं ना, नाही तुला म्हणायची जरूरत पडली असती का? मग मग इतक्या दिवसात नसतं पाहिलं का गाडी? इतके दिवस मी उभा करून दिली असती का? हं? मी काय म्हणतो, इकडं पाय, इकडं पाय, इकडं पाय, दिना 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 म्हणलं तुला पेमेंट झालं ते काढू मी दिना. पेमेंट झाली का तो पैसे वापस देऊन टाक. दिना दिना. अरे यार मी काय म्हणतो, दिना पेमेंट झाली का तुला पैसे 4000 रुपये तुला परत देऊन टाकीन मी. दिना, मग काम तरी होऊन जाईल तेवढं. दे लवकर दिना. दिना, मी काय म्हणतो, ऐक ना, ऐक ना साहेब, इकडं तर पाय, इकडं तर पाय ना. पेमेंट झाली का तुझे 4000 रुपये तुला आणून दे, पक्क देईन म्हणलं.
खडा.
नाही पक्क देईन. मी काय सांगतो, पक्क देईन म्हणलं, पक्क देईन.
नाही भेटत.
अरे देईन म्हणलं ना, पक्क देईन. अरे व्याज घे बाबा त्याचं.
हम्म.
व्याज घे, व्याज.
लगेच नाही.
व्याज घे ना.
नाही, लगेच नाही.
अरे ऐक ना, 500 रुपये एक्स्ट्रा.
नाही नाही. हम्म, नाही.
500 रुपये एक्स्ट्रा दे, 500 रुपये एक्स्ट्रा दे ना. मी काय सांगतो, ऐक ना, ऐक ना, ऐक ना.
हा, मला एक रुपया पण नका तुमचा.
अरे मग गाडी बंद पडली त्याच्यामुळे मला खूप, ऐक ना.
ते येड.
मी काय सांगतो, ऐक ना. डाडा कोरडा पडला तुला सांगू सांगू दे ना. चाल ना, चारच दे, 4000 रुपये दे. तुला पेमेंट झाले का लगेच देऊन टाकतो दुसऱ्या दिवशी. दे लवकर, चल ना, आवर ना. आता काढून आणू आपण उद्या, मग गाडीचं काम बी होऊन जाईल.
नाही म्हणले.
ऐक ना, ऐक ना.
नाही म्हणले.
ऐक ना.
नाही.
ऐक ना का, ऐक ना.
बिलकुल तर नाही.
अरे बाबा व्याज घे ना पैशाचं, 500 रुपये व्याज देतोय तुला.
एक रुपया पण नाही लागत मला.
अरे देतो म्हणलं ना.
मी पण देत नाही.
नाही दिना दिना.
नाही.
दे का, ऐका ना जरा.
नाही म्हणजे नाही.
अरे दिना, तुला 500 रुपये व्याज देतो बस त्याचं. 4000 रुपये, 4000 500 व्याज, 500 रुपये व्याज देऊ राहिला.
नाही लागत. नाही लागत ना.
नाही दिना दिना.
हा.
दिना.
काहीच नाही.
दिना का?
नाही म्हणजे नाही.
तुला पक्क पेमेंट झालं, पक्क देईन म्हणलं ना, पक्क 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 देऊन टाकेन तू लगेच. पेमेंट झालं झालं घेऊन टाकतो तू तुझे पैसे.
तुमचं फक्त तुमच्याकडे का पूर्ण की तुमच्याकडे.
अरे पेमेंट झालं झालं तुझे पैसे घेऊन टाक म्हणलं लगेच.
हम्म.
लगेच.
हम्म.
ऐक ना. हा.
नाही.
हो ना, ऐक ना, मी तुला पैसे देऊन टाकेन म्हणलं ना. ठेवणार नाही तुझे पैसे, ठेवणार नाही, नाही ठेवणार. मी काय म्हणतो, ऐक ना, दे ना. एवढे होती, एवढे होती, एवढे एवढे होती, एवढे होती, एवढ्या वेळेस पेमेंट झाले मी ते देऊन टाकेन म्हणलं पैसे.
नाही म्हणले मी. नाही. नाही म्हणजे नाही. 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 नाही.
पेमेंट झाले की मी तुझे पैसे देऊन टाकीन. देऊन टाकीन म्हणलं ना.
नाही म्हणले.
पक्क दे.
हम्म.
पक्क दे, पक्क.
ते नाही लागत.
ऐक ना, ऐक ना.
हा.
एवढेच दे फक्त एवढ्या वेळेस.
नाही म्हणले तर नाही.
एवढ्या वेळेस दे ना. तुझे पगार झाल्या झाल्या तुला पैसे देऊन टाकीन म्हणलं ना.
नाही भेटणार.
अरे देतो ना मी तुला, देतो ना.
नाही.
अरे देतो म्हणलं तुला.
तुम्ही द्या पण मला नाही द्यायचे ना.
अरे बाकीच्या बायका नवऱ्याला पैसे धनाधन काढून देत्या, तू एक रुपयाने दे ना मला.
हा, देतात का? हा. नाही द्यायचे मला.
काय? हा?
नाही द्यायचे.
आज कुठं राहतं का?
हो.
हा?
हो ना.
काय हो ना?
असं राहता ना.
काय असं राहतं ना? अरे तुला फक्त 10-12 दिवसासाठी पैसे मागू राहिलो मी.
मागा मग कोणाला पण.
तुलाच.
मला नाही द्यायचे.
काऊन?
माझी इच्छा.
काऊन?
नाही म्हणजे नाही.
हा, ते लाडका भाऊ आमच्याकडून पैसे दनादन लुटून घेतो, तुम्हाला देतो अनुसरी.
हा.
हा.
हो ना.
आमच्याकडून काढून घेतो आणि तुम्हाला देतो.
हम्म.
तुम्ही आम्हाला द्यायना नाही.
तुम्हाला काय द्या आम्ही?
मग?
आमच्यासाठी दिले का तुमच्यासाठी दिले?
आपण ते आमच्यासाठी दिले, ते लागले तर नंतर त्यांच्याकडून घ्या म्हणे ते.
हो.
क्या हो?
हो ना.
माझ्याकडनं करू ते ना.
माझ्यात काय याची?
हा, दे ना, दे ना. 4च हजार दे.
नाही भेटत.
दे ना, दे ना.
हम्म.
दे ना.
तुमचे नाही लागत मला, नाही नका तुम्हाला. मग कामाचे पण देणार नाही मी तुम्हाला. कामाचे खरा.
कामाचे मागे तर नाही मी, मला फक्त 4000 रुपये देतो आता.
कोणतीच नाही.
मी काय म्हणतो, ऐ ऐक ना.
हा. बोला.
मग 4000 रुपये काढून दे तू.
नाही भेटत.
अरे 4000 काढून दे ना.
नाही भेटत.
आणि मी पगार झाले देऊन टाकेन तुला.
एक रुपया पण नाही भेटत.
परत टाकून दे तू.
हम्म.
परत टाकून दे ना.
लगेच नाही.
अबे 4000 दे काढून फक्त.
हम्म. 4000 म्हणणार मी, एक रुपया तर नाही काढणार आता.
हा?
एक रुपया तर नाही काढणार.
तुला काय त्या लाडक्या भावानंच पाठवले तुला ते.
कोण म्हणतात?
मग?
मग फुलं मोडेल मी.
हा?
फुलं मोडेल, फुलाची टाकेली.
अरे 4000 दे मला तू.
नाही.
मग?
फुलं करायचे मला.
मग कर ना, कोण नाही म्हणतं. मग फक्त पेमेंटला 4000 दे मला तू.
नाही भेटत.
काऊन पण, काऊन?
गरज नाही.
हा?
गरज नाही.
आणि तुला काय लाडक्या बहिणीचे आलेले पैसे ते ते आमच्याकडून वसूल करते, आमच्याकडून तेलात वसूल करते, शेंगदाण्यात वसूल करते, भाजीपाल्यात वसूल करते, तुम्हाला देते.
त्यांच्याकडून घ्या तुम्ही.
त्यांच्याकडून घ्या, मग ते तुम्हाला दिले ते आहे ना.
हं?
हा.
आम्हाला दिले ते आम्हाला दिले.
मग तुम्हाला दिले ना, आमच्याकडून तेल, किराणा सामान, तेलाचे भाव वाढवून टाकले, पेट्रोलचे भाव वाढले, शेंगदाण्याचे भाव वाढले, भाजीपाल्याचे भाव वाढले.
हं.
हा, आमच्याकडून घेते, तुम्हाला देते.
हा.
हा.
तुम्ही घ्या त्यांच्याकडून.
त्यांच्याकडून कसं काय घेऊ? ते त्या ना तुम्हाला दिले ना.
मग तुमचा काय हक्क आहे त्याच्यावर?
हा.
तुमचा काय हक्क आहे मग?
आमचा काय हक्क म्हणजे आमच्याकडून घेतले त्यानं पैसे, ते तुम्हाला दिले.
हं?
हा.
काय?
मग?
मग काय, ते आम्हाला दिले ना, तुम्हाला नाही दिले ना.
तुम्हाला दिले मग तुम्हाला, अरे ते आम्हाला द्यायसाठी दिले मग त्यानं ते.
कोण म्हणतात?
मग?
हं?
आम्हाला द्यायसाठी दिले ना.
आम्हाला तुम्ही देत नव्हते ना, म्हणून दिले ते.
हा.
आम्हाला तुम्ही देत नव्हते ना म्हणून दिले.
अरे मग ते आमच्याकडून घेऊन तुम्हाला दिले, मग ते बाबा काम पडलं तर त्यांना द्या असं म्हणणं आहे त्यांचं.
नाही नाही.
मग?
आमची कामं धकासाठी दिली ते.
हा.
हा. तुमच्या पुढं हात नाही पसरा म्हणून.
हो.
त्याला माहिती होतं हे लोक देत नाही म्हणून.
हा, आम्ही पैसे देत नाही का?
हं.
हा.
म्हणून दिले त्याने.
हो.
ते तिकडं काही का करेना.
हम्म.
तुमच्याकडून घेऊ का कोणाकडून घेऊ?
अरे पण आम्हाला लुबडून दिले ना.
काही का असाना.
हं.
मग आम्हाला दिले ना, आमचा हात चालू
आमचे आमचे खिशे रिकामे केले तेव्हा तुमचे खिशे भरले त्यानं. मग?
इकडे काढ, इकडे इकडे. पहिले नाही डोक्यावर आहे.
बाकीचे ना बायका नवऱ्याला पैसे देते का काढून सनी.
हं.
आणि तुला माघार तू द्यायना नाही.
हा, द्यायचे पण नाही मला.
हा.
द्यायचे पण नाही.
काऊ?
इकडे काढ, इकडे.